अण्णाभाऊ साठेंची छक्कड जर अण्णाभाऊ साठेंची छक्कड जर काय केली तर प्रत्येकाच्या अंगावरती हल्ली साध काय काय म्हणतात अण्णाभाऊ साठे हो

इतर ही रचिका ठेंडली माझी गरिबाची महिना मा रत्नाची खान महिना रत्नाची मा खाण माझी सुखाला वात्रा मी गायली माझी महिना मा गावाकडे राहिली अहोया गरिबीने गरीबीने ताटातूट केली आम्हा दोघांची अहोया गरिबीने गरीबीने ताटातूट केली आम्हा दोघांची आणि तयारी झाली मुंबईला जाण्याची वेळ होती बोल्या बांधा बांध झाली भाकर तुकड्याची गाजू निघाली महिना चांदणी शुक्राची मनाची शिकस्त केली मी तिला हसवण्याची खैरात केली पत्रांची वचनांची तालियानं मडवून काढायची बोली केली शिंदे चाळी तोळ्याची अनुसाज कोल्हापुरी वज्र मोठ माळ पुतल्याची हो काना पाया हो काना माखोल्या जशी चार चंद्राची ओतू पाना गवाळा ही त्यांनी हिऱ्याची काठी अंड्याची तशी ती माझी महिना सोन्याची महिना रत्नाची खान माझ जीव प्राण तिच्या गुणाची छक्कड मी वाहिली माझी महिना गावाकड राहिली आला की नाही अंगावरती काटा आम्ही काही लता मंगेशकरांच्या खानदानातला नाही एक बहुजन सर्व सामान्य समाजातून जन्माला आले जे मला तुमच्या समोर मांडता आलं ते मांडण्याचं काम आपण या या अण्णाभाऊ साठे साहेब संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये महत्वपूर्ण योगदान दिलं हे अण्णाभाऊ साठे संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये सांगायचे ज्या ज्या वेळेस आपल्या डपाच्या आवाजाना गोवा कारवार निपाणी हे जे बेळगाव मध्ये गेलं त्याच्या विरहामध्ये हे अण्णाभाऊ साठेनी छक्कल हा कवितेचा प्रकार तुमच्या आमच्या सर्वांसमोर आणण्याचं काम केलं आणि अण्णाभाऊ सुटे अण्णाभाऊ साठे त्या काळात माझ्या कामगार आणि अण्णाभाऊ साठे म्हणायचे की धरती अरे धरती प्रेक्षाच्या मस्तकावर तरली नसून इथल्या श्रमकरी आणि कष्टकरी गोर गरिबाच्या तळवाटावरती बसलेली आहे हे अण्णाभाऊ साठेनी त्या काळामध्ये सांगण्याचं काम केलं आणि बंधू भगिनी याच अण्णाभाऊ साठेच्या बाबतीमध्ये या अण्णाभाऊ साठेने जर का कुणाला गुरु मानलं असेल तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानलं कारण की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीमध्ये अण्णाभाऊ साठे म्हणायचे अरे जग बदल घालून निघावं सांगून गेलं मध्ये भीमरावं म्हणजे जग बदलायचंय हे सांगण्यासाठी मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगून गेले की जग बदल घालून निघावं सांगून गेले मध्ये भीमरावं अरे गुलामगिरीच्या चिखलात

पण माझ्या बहुजनांचा दलितांचा शेतकऱ्यांचं कष्टकऱ्यांचं स्वातंत्र्य वेगळं आहे म्हणून अण्णाभाऊ साठेंनी आपल्या हातामध्ये डब घेतला गावागावात मुंबईच्या गिरणी कामगारांना एकत्र केला आणि अण्णाभाऊ साठेंनी सांगितलं अरे ए आजादी आहे

की ही न्याय व्यवस्था इथल्या रंगतेने रंगीन झाली रंगीन झाली हे रंग रंगी रंगी बोलण्याचं काम आमच्या अण्णाभाऊ साठे केलं आज बंधू बघितलं समाजामध्ये महापुरुष जन्माला येतात जातात पण या महापुरुषांच्या विचारानं आपल्याला लाग चालावं लागेल भाऊ साठेच्या बाबतीमध्ये तरुणांनी पुढाकार घेतला पाहिजे तुम्ही इतिहासाचं लेखन करा इतिहासाच्या लेखनाच्या बाबतीमध्ये तुम्हाला काही अडचणी आल्या तर हा तुमच्या आमच्या सर्व जाती धर्मांना एकत्र घेऊन चालणारा सन्मान्य आमदार किशोरप्पा पाटील तुमच्या आमच्या पाठीशी उभा आहे इथल्या तरुणांनी पुढे या साठे साठेच असेल समग्र महात समाजाचं त्यासाठी तुम्हाला वतीने साठे न त्या काळात माहिती होत की पुस्तक वाचल्यानं मस्तक सुधारत आणि सुधारलेलं मस्तक कधीच कुणापुढे नतमस्तक होत नाही तो व्यक्ती सुद्धा कधीच कुणाचे कुणापुढे नतमस्तक होत नाही आणि जर काय येणाऱ्या आपल्याला जर का कुणाचा हस्त व्हायचं नसेल तर तुम्ही अण्णाभाऊ साठेंचं सा जीवन चरित्र वाचण्याचं काम करा वस्तादित साळवेचं सा जीवन चरित्र वाचण्याचं काम करा हा मातन समाज स्वतःला कमी समजून घेऊ नका गाव पातळीवरती असेल सर्व बाबी वरती असेल जर का बारा बोलते आपलं काम असेल तर आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराज राजश्री शाहू महाराज महात्मा ज्योतिराव फुले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व लोकांच्या विचारावरती भाऊ साठेंचा सा, मातांग समाज चालतोय आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आपल्याला चालावं लागेल म्हणून आमच्या आपल्या आदरणीय आपल्या आपल्या सरकारनं मास्को मध्ये

हा मूलमंत्र फक्त इथल्या दलितांना दिला नव्हता तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा संदेश माझ्या मातन बांधवात सुद्धा दिला होता की शिका संघटित व्हा आणि वेळप्रसंगी संघर्ष हो व्हा पण ज्या पद्धतीने माझ्या दलित बांधवांच्या बाबतीत जे घडलं की आपण शिकलो संघटित झालो पण संघर्ष कोणाच्या विरोधामध्ये करायचं हे आज सुद्धा आपल्याला कळलं नाही अरे अण्णाभाऊ साठे आमच्या समाजाचे होते ज्या अण्णाभाऊ साठे दीड दिवस त्यांनी फक्त शाळामध्ये गेले पण दीड दिवस शाळेत जाऊन सुद्धा हिच्या व्यवस्थेच्या माध्यमातून माते क्रांती केली आप्पासाहेब हा मातांग समाज क्रांतिकारक समाज आहे दुर्दैव दुर्दैवाने मध्य कालखंडामध्ये या मातंग समाजाला उपेक्षित म्हणून घोषित केलं गेलं पण आज समाज खऱ्या अर्थानं योग्य पद्धतीने चाल करतोय आज ग्रामीण भागात बाळा बोलते दराची समाजाला दिली जाते आज त्यांचा पारंपरिक व्यवसाय असेल टोपल्या बनवणं असेल किंवा आपल्या त्या झाडू बनवणं असेल या पारंपारिक व्यवसायात हा मातंग समाज प्रामाणिकपणे काम करत असतो गाव गळ्यामध्ये सुद्धा आज सुद्धा एक मन प्रचलित आहे कुलब्याचं दान आणि मातंगाचं गाणं हे आज सर्व दूर प्रसिद्ध आहे आणि आपण जे मान त्यांना म्हणून तुमच्या मागे हा माझा मातन बांधव आहे तुम्हाला कुठल्याही प्रकारे काळजी करायची गरज नाही कारण की या समाजाला ही व्यवस्था बघितली या समाजानं अन्याय अत्याचार आपल्यावरती सोसले म्हणून याबद्दल सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या कालखंडामध्ये ज्या वेळेस रायगडावरती ध्वज फसवाय फडकवायचा होता त्यावेळेस ती जबाबदारी माझ्या मातन समाधान स्वीकारली आहे ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये बाजी पाचलकर होते या बाजी पाचलकरांचे विश्वस्त म्हणून जर का कोणी बोलते ते एलजी बोटे ज्यांना येल्या माल म्हटलं जायचं या येल्या मागांनी वेळ प्रसंगी बाजी साठी आणि स्वराज्यासाठी स्वतःच्या जीवाचं बलिदान देण्याचं काम या आमच्या मातंग समाजाच्या बांधवाने केलंय आणि आमच्या सावित्रीबाई फुले एक जानेवारी अठराशे ला पुण्याच्या भिडेभाड्यामध्ये शाळा उघडले टान टान टाणटाण घंटा वाजती बारा पोरती दहा अठरा सर्व समाजाच्या मुली शिकायला आले

पण याला तर धावतच नाही पण ज्योतिराने संयम प्रत्येक तरुणाला न्याय मिळेल ही अपेक्षा या माध्यमातून आपण करूया आणि येणाऱ्या कालखंडामध्ये माझ्या मातन समाज बांधवांना सांगतो की बंद वगैरे येणाऱ्या कालखंडामध्ये सरकार या भडगाव पाचोरा मतदारसंघामध्ये आपल्याला असाच व्हायचा हवा असेल पार मराठा नावी धोबी कुलबी साळी तेली तांबुळी माळी सांभार दलित आणि मातंग हे सर्व जाती धर्माचे जर लोक तुम्हाला परत एकदा एकत्र हवे असतील तर आपल्याला सन्मान्य किशोरप्पा पाटलांना पुन्हा एकदा निवडून द्यावं लागेल तरच येणाऱ्या कालखंडामध्ये ही क्रांती आबाधित राहील आपण सर्वजण अण्णाभाऊ साठे यांच्या विचारानं चालाल आणि येणाऱ्या कालखंडामध्ये भगवान श्रीरामाच्या भगवान एकलव्याच्या आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना प्रेरित असलेल्या संविधानानं मान्य केलेल्या शिवसेने सोबत सोबत राहाल अशी अपेक्षा करतो आणि थांबतो धन्यवाद जय जिजो जय शिवराय जय अण्णाभाऊ आमच्या चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा बेल आयकॉन वर क्लिक करा न हो शेअर करायला विसरू नका